सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात Maitri for Technic YouTube channel. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एक मार्च दोन हजार एकोणीसला जे तीन जी आर आले सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भात, ते जी आर कोणते होते ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर जे सेवानिवृत्त झालेल्या वेतन निवृत्ती वेतनधारकांचे निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन हे कशा प्रकारे असेल त्या संदर्भाचा हा जो एक मार्च दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे तो जी आर नेमकं काय आहे यामध्ये ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी जे सेवानिवृत्त झाले आहेत त्यांच्यासाठीचा वेगळा जी आर आहे आणि त्याच्यावरचा व्हिडिओ देखील मी तयार केलेला आहे. आपण पाहिला नसेल तर तुम्हाला वरती आय बटनवरती त्याची लिंक मिळेल, तिथून तुम्ही तो पाहू शकता. तर याच्यामध्ये काय सांगितलं आहे ते पाहूया आपण. हा शासन निर्णय आहे, या ठिकाणी तुम्ही तो वाचू शकता. आता अंमलबजावणीचा दिनांक या आदेशान्वये सुधारित केलेल्या तरतुदी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी किंवा त्यानंतर सेवानिवृत्त होणाऱ्या झालेल्या सेवेत असताना मृत्यू पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना लागू होतील. दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वेगळा शासन निर्णय याच्या अगोदरच काढण्यात आलेला आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर जे सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा जे होणार आहेत म्हणजे आता दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यासाठी देखील हा लागू आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्ही पहिला जो मुद्दा आहे तो वेतन. वेतन जे आहे ते निवृत्ती वेतन विषयक विविध लाभांच्या परिगणनेसाठी सुधारित वेतन संरचनेत मूळ वेतन या संज्ञेचा अर्थ म्हणजे शासकीय कर्मचारी त्याच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकास मृत्यूच्या दिनांकास सातव्या वेतन आयोगानुसार विहित पे मॅट्रिक्समध्ये आहारित करीत असलेल्या वेतन असा राहील. ठीक आहे, आता निवृत्ती वेतन या ठिकाणी बरेचसे मुद्दे दिलेले आहेत ते आपण सगळे पाहूया. थोडासा व्हिडिओ मोठा होईल परंतु एक एक मुद्दा आपण डिटेल्समध्ये पाहूया. वेतन महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार दहा वर्षाची अर्हताकारी सेवा पूर्ण होण्यापूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यास निवृत्ती वेतन देय नाही. परंतु अशा प्रकरणात महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे दहा एक नुसार सेवेच्या प्रमाणात सेवा उपदान देय ठरेल. म्हणजे दहा वर्षाची सेवा पूर्ण व्हायच्या आधी जर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हे लागू होणार नाही. सहाव्या वेतन आयोगानुसार एक एक दोन हजार सहापासून महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे दहा दोन ए नुसार पूर्ण निवृत्ती वेतनासाठी तेहतीस वर्षाच्या किमान अर्हताकारी सेवेची आवश्यकता नसून शासकीय कर्मचाऱ्यांनी वीस वर्षाची किमान अर्हताकारी सेवा पूर्ण केल्यानंतर नियत वयोमान पूर्ण सेवा रुग्णता किंवा भरपाई निवृत्ती वेतनावर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीच्या शेवटच्या दहा महिन्यात अर्जित केलेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के किंवा शेवटच्या महिन्यात घेतलेल्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के यापैकी जी रक्कम त्याला लाभदायक ठरेल ती रक्कम निवृत्ती वेतन म्हणून अनुज्ञेय करण्यात आली आहे. म्हणजे या ठिकाणी मुद्दा जो आहे तो तेहतीस वर्षाचा नसून या ठिकाणी वीस वर्षा जी सेवा आहे ती धरली जाणार आहे. वीस वर्षानंतर निवृत्ती वेतन घेता येऊ शकतं. त्यानंतर या ठिकाणी जे पन्नास टक्के रक्कम त्याला लाभदायी ठरणार ती रक्कम निवृत्ती वेतन म्हणून अनुज्ञेय करण्यात आली आहे. सदर तरतूद सातव्या वेतन आयोगात देखील अबाधित ठेवण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे, सहाव्या वेतन आयोगानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार सहापासून महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे दोन बी नुसार दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त परंतु वीस वर्षापेक्षा कमी एवढी अहर्तकारी सेवा पूर्ण केल्यानंतर नियत वयोमान पूर्ण सेवा रुग्णता किंवा भरपाई निवृत्ती वेतनावर सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यास त्याने सेवानिवृत्तीच्या शेवटच्या दहा महिन्यात अर्जित केलेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के किंवा शेवटच्या महिन्यात घेतलेल्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के यापैकी जी रक्कम त्याला लाभदायी ठरेल ती रक्कम निवृत्ती वेतन म्हणून अनुज्ञेय करण्यात आली आहे. त्यानंतर हा जो मुद्दा आहे, निवृत्ती वेतनाची कमाल मर्यादा सुधारित वेतन संरचनेतील उच्चतम अनुज्ञेय वेतनाच्या पन्नास टक्के अशी राहील आणि हे जे उच्चतम वेतन दिनांक एक एक दोन हजार सोळापासून दोन लाख वीस हजार असे आहे. त्यानंतरचा पुढचा जो मुद्दा आहे तो सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर या शासन निर्णयाच्या परिच्छेद चारमध्ये नमूद केलेल्या सुधारित मूळ वेतनावर निवृत्ती उपदानाची परिगणना करण्यात येईल. महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे अकरा एक अन्वये दिनांक एक एक दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर अहर्तकारी सेवेच्या प्रत्येक पूर्ण सहामाही कालावधीकरिता त्यां त्याच्या सुधारित वेतनाच्या एक चतुर्थांश इतके, तथापि सुधारित वेतनाच्या कमाल साडेसोळा पट किंवा रुपये चौदा लक्ष यापैकी जे कमी असेल ते सेवानिवृत्ती उपदान म्हणून देय राहील. या ठिकाणी हा मुद्दा क्लिअर झालेला आहे. यात काही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा काही कळलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी हा जो मुद्दा आहे दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा व तदनंतर सेवेत असताना शासकीय कर्मचाऱ्याचे निधन झाल्यास त्याच्या कुटुंबाला अनुज्ञेय असणाऱ्या मृत्यू उपदानाबाबत महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नियम एकशे अकरा दोन मधील तक्त्यामध्ये खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नियम एकशे अकरा दोन मधील तक्ता हा दिनांक एक एक दोन हजार सोळापासून सुधारण्यात आला आहे असे समजण्यात यावे. आता या ठिकाणी हा जो तक्ता दिलेला आहे तुम्ही पाहू शकता, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा चौदा लक्ष इतकी राहील. यामध्ये अर्थकारी सेवेचा कालावधी दिलेला आहे या ठिकाणी आणि उपदानाचा दर दिलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी एक वर्षापर्यंत असेल तर अंतिम वेतनाच्या दुप्पट, एक ते पाच वर्ष सहा पट, यानंतर पाच वर्ष त्या अकरा वर्षापर्यंत असेल तर बारा पट आणि वीस वर्षापर्यंत असेल तर वीस पट, अंतिम वेतनाच्या वीस पट आणि वीस वर्षापेक्षा जास्त असल्यास अर्थकारी सेवेच्या पूर्ण केलेल्या प्रत्येक सहामाही कालावधीसाठी अंत अंतिम वेतनाच्या निम्मे मात्र अंतिम वेतनाच्या तेहतीस पटीच्या मर्यादित असा हा तक्ता दिलेला आहे. त्यानंतर कुटुंब निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनाची परिगणना निवृत्ती वेतनार्ह वेतनाच्या तीस टक्के अशा एकरूप दराने काढण्यात येईल व या कुटुंब निवृत्ती वेतनाची कमाल मर्यादा राज्य शासनाकडील उच्चतम अनुज्ञेय वेतनाच्या तीस टक्के अशी राहील. उच्चतम वेतन दिनांक एक जानेवारी सोळापासून मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे दोन लाख वीस हजार असे आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर यामध्ये काही बदल केलेला नाही आहे. शासकीय कर्मचाऱ्याचा मृत्यू सेवानिवृत्तीनंतर झाल्यास त्याच्या वारस वारसांना वाढीव दराने कुटुंब निवृत्ती वेतन देण्याच्या कालावधीत महाराष्ट्र नागरिक सेवा हा जो नियम आहे त्यामधील एकशे सोळा चार ए दोनमध्ये असलेल्या तरतुदीमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, म्हणजे त्याच प्रकारे कुटुंब निवृत्ती वेतन देण्यात येईल. अंशराशीकरण हे ज हा जो मुद्दा आहे या अंशराशीकरणाचे या ठिकाणी सूत्र दिलेलं आहे. हे सूत्र आपण या सूत्रानुसार आपण अंशराशीकरण काढू शकतो. आता इथे जोडपत्र एक हे दिलेलं जे आहे अंशराशीकरणाच्या सुधारित तक्त्यामधील जोडपत्र एक कर्मचाऱ्याच्या मूळ अर्जाच्या दिनांकाच्या पुढील जन्मदिनी होणाऱ्या वयाकरिता निश्चित केलेले अंशराशीकृत मूल्य हे या जी आरच्या खाली दिलेलं आहे जोडपत्र, त्यामध्ये ते दिलेलं आहे. ठीक आहे, ते पाहून आपण काढू शकतो. महागाई वाढ, महागाईचा जो दर आहे तो सेमच आहे इतर कर्मचाऱ्यांना, तसंच निवृत्ती वेतन धारकांना देखील सेम आहे, त्यात काही बदल नाही आहे.
त्यानंतर हा जो दहावा मुद्दा आहे हा थकबाकीच्या संदर्भात आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सुधारित वेतन संरचना निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतन दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित करावे. तथापि त्याचा प्रत्यक्ष लाभ निवृत्ती वेतनधारकांना कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून रोखीने अदा करण्यात यावा. म्हणजे एक जानेवारीपासून हा नियम लागू होणार आहे, परंतु या मधल्या कालावधीमधला जो फरक आहे तो पाच समान हप्त्यामध्ये पाच वर्षात दिला जाईल. त्यातला पहिला जो हप्ता आहे तो जूनमध्ये एकोणीसच्या मासिक निवृत्ती वेतनासोबत प्रदान करण्यात येईल आणि उर्वरित जे हप्ते आहेत ते प्रतिवर्षी माहे जूनच्या मासिक वेतनासोबत देण्यात येतील, अशा स्वरूपाचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आणि काही असे मुद्दे आहेत ते तुम्ही या ठिकाणी हा जो जी आर आहे हा महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे त्या संकेतस्थळावरती जाऊन हा जरी नंबर तुम्ही त्या ठिकाणी टाकला तरी हा शासन आदेश तुम्हाला प्राप्त होईल. किंवा दिनांक जरी टाकली एक मार्च दोन हजार एकोणीस आणि वित्त विभागाचा हा जी आर आहे त्यामुळे वित्त विभाग निवडून एक मार्च दोन हजार एकोणीस ही दिनांक टाकली तरी तुम्हाला हा शासन निर्णय त्या ठिकाणी उपलब्ध होईल. तो तुम्ही डाउनलोड करून त्याचा डिटेलमध्ये अभ्यास करू शकता. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला खात्री आहे की आपल्या लक्षात आलं असेल आणि जर काही यामध्ये जर शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट करून विचारा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.